हले <laughs> उते لا ساڈ اٿي اٿي بولسن ڏيڪي نڪال سيو ٻڪي ٻڪي ڏي ٻڪي ڏي آ جا آ جا آ جا ٻوڪي ٻڪي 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 Muito राहुल गांधी आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं सोनिया गांधी आगे बढो हम तुम्हारे साथ हैं देश का नेता कैसा हो राहुल गांधी जैसा हो नेता कैसा हो राहुल गांधी जैसा हो राहुल गांधी संघर्ष करो हम तुम्हारे साथ हैं राहुल गांधी संघर्ष करो हम तुम्हारे साथ तुम्हाला

Guees gaylede. Și染 me,丈ako. Grazie. माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याचा आज पार्टीने खूप मोठा सन्मान केला आहे बूथवर मतदारांच्या वोटर स्लीप वाटणे बूथ एजंट म्हणून काम करणे नंतरच्या प्रक्रियेत दोन वेळेस जिल्हा परिषद सदस्य एक वेळेस विधानसभेचा सदस्य आणि गेल्या बारा वर्षापासून अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचा विविध पदाधिकारी या नात्यानं मला वेगवेगळ्या जबाबदाऱ्या मिळाल्या दरम्यानच्या काळात सामाजिक सांस्कृतिक क्रीडा क्षेत्रात वेगवेगळी रचनात्मक आणि संघर्षात्मक कामं ही मला करता आली आणि कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना मी, मी माझ्या घरातील पहिलाच राजकीय प्रक्रियेतील कार्यकर्ता आहे आणि अशा या परिस्थितीत प्रदेश अध्यक्षपदाची जबाबदारी देणे ही फार मोठं माझं सौभाग्य आहे आणि आज या सोहळ्याला हा माझ्या आयुष्यातील एक सुवर्णाक्षरांनी नोंदवा असा क्षण आहे की या कार्यक्रमाला माझ्या पहिल्या राजकीय प्रवासाच्या दिवसापासून जे साक्षी आहेत साक्षीच नव्हे तर त्याही पलीकडे बरेच काही आहेत अशा आदरणीय मुकुल वासनिक साहेब या ठिकाणी आहेत जे युवक काँग्रेसमध्ये असताना मला पहिली नियुक्ती मिळाली होती ते मानिकराव भाऊ आहेत ज्यांच्याकडून मी पदभार स्वीकारत आहेत आणि मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असताना त्यांच्या अत्यंत लाडका होतो आणि आज ज्यांच्याकडून पदभार घेत आहेत असे नानाभाऊ पटोले या ठिकाणी आहेत आणि युवक काँग्रेसच्या चळवळीतून रमेश चंनीतलाजींचं नाव म्हणजे एक अंगात उत्साहाचा संचार होत असणारे तत्कालीन युवक काँग्रेसचे खूप मोठे नेते आणि आमचे एक आयकॉन असणारे आदरणीय रमेश चनिताला साहेब आज प्रभारी स्वरूपामध्ये खास माझा पदभार कार्यक्रमाला हजर आहेत आणि त्यांचं मार्गदर्शन देणारा लाभणार आहेत ते आहेत आता वैनगंगा आणि नळगंगाचा प्रकल्प जोड नद्या अशा दोन नद्या ज्या जोडल्या गेलेल्या आहेत त्याचं एक वैनगंगेकडचं टोक आदरणीय विजयबोध यांच्यासोबत पाच वर्ष मला विधानभवनात काम करता आलं ते विजयभूत आणि अन्य सगळेच मान्यवरांच्या उपस्थितीत हे या ठिकाणी मला ही जबाबदारी स्वीकारतोय त्याबद्दल मी आनंद व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळात ही जबाबदारीचं जाण आणि भान ठेवून ज्या शक्ती आज या देशाला तोडू पाहत आहेत नवे नवे तर या देशात एक आपसाद लढवण्याची एक फार चित्र गंभीर चित्र निर्माण केलेलं आहे या जातीवादी शक्तींच्या विरोधात मी दोन हात सामना करेल आणि काँग्रेसची विचारधारा पुढे घेऊन जाईल याकरता या मी कटिबद्ध असल्याचा संकल्प देखील आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं आणि माझ्या नेतृत्वाच्या समोर मी ती गावी आपल्याला सगळ्यांना देतो मराठी खतम करू आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय खरगे साहेब आमच्या सगळ्यांचे नेते राहुल गांधीजी सोनिया गांधीजी यांच्या नेतृत्वाला आम्ही सगळेजण सलाम करतो आणि एका सामान्य ज्याचा राजकीय वारसा नसलेल्या कुटुंबांच्या मुलांना मी असेल आता हर्षवर्धन असेल या सगळ्यांना ज्या पद्धतीची संधी मिळतात आहे सर्वसामान्याचं नेतृत्व उभं व्हावं ही संकल्पना आमच्या नेतृत्वाने जी घेतलेली आहे त्याबद्दल मी माझ्या नेतृत्वाचं मनापासून सुरुवातीला आभार व्यक्त करतो विशेष करून आमच्या समोर खूप आव्हान आहे आम्हाला लोकशाही वाचवायचं एक सगळ्यात मोठं आव्हान आहे सत्ता येते जाते हा भाग नाही पण ज्या पद्धतीनं निवडणूक आयोगाच्याच माध्यमातून लोकशाहीचा गोळा घोटण्याचं काम जे केलं जाते आहे ज्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याचं काम ज्या काँग्रेसनी केलं ज्या पद्धतीनं के बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि त्या संविधानाला पुढं ठेवून ज्या पद्धतीने देश या देशाला मोठं करण्याचं काम ज्या काँग्रेसने केलं महंत अथाक प्रयत्नांनी हा देश उभा झाला अनेकांचं बलिदान याच्यामध्ये झालं पण आज भाजपच्या नेतृत्वातलं जे सरकार नरेंद्र मोदी आणि अमित शहाचं आहे हे देशातली लोकशाही संपवायला निघालेलं आहे हा सगळ्यात मोठा चॅलेंज आमच्या समोर आहे की लोकशाही वाचवली पाहिजे आणि वाचवण्यासाठी काँग्रेस लोकांमध्ये जनजागृती करून त्या पद्धतीचा एक मोठा उठाव महाराष्ट्रात आम्ही करणार अशा पद्धतीची संकल्पना कारण की मी ही भूमिका याच्यासाठी मानतो की आमचे हर्षवर्धन जे आता आमचे नवीन आ, प्रदेश अध्यक्ष झालेत ते पंचायत राज या राष्ट्रीय काँग्रेसच्या संघटनेचे अध्यक्ष आहेत देशातल्या विविध भागामध्ये त्यांचं संघटनात्मक त्यांचा अनुभव आहे आणि महाराष्ट्रातही त्याच पद्धतीनं ते मोठ्या प्रमाणात संघटनात्मक काँग्रेस पक्षासाठी काम उभं करतील आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी हो। आहोत आणि म्हणून हे जे आव्हानात्मक आमच्यासमोर जे प्रश्न आहेत महाराष्ट्रामधली जी परिस्थिती आहे ती तर भयानकच आहे राज्यातलं आज तीन तिघाडं जे सरकार आहे तिघांचंही तोंड एकमेकांच्या बाजूने नाही रोज भांडणं आपण पाहतो आहे शेतकऱ्यांचे प्रश्न मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात आहे महागाई मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे आणि बेरोजगारांचे प्रश्न मोठ्या प्रमाणात वाढत जात आहे शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये वाढतात आहे हे सगळे प्रश्न आमच्यासाठी महत्वाचे आहेत आणि म्हणून काँग्रेस पक्ष काँग्रेसचा काँग्रेस पक्षाच्या विचारांनी महाराष्ट्रातला सर्वसामान्य कार्यकर्ता एकजूट होऊन महाराष्ट्र काँग्रेस पक्ष पूर्ण मजबूतीनं उभं करून पुन्हा सत्तेत आणण्याचा एक संकल्प आम्ही करू आणि मी हर्षवर्धन सपकाळ साहेबांना मनापासून शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्र ताकदीनं काँग्रेस पक्षाच्या पाठीशी उभं करण्याचं आमचे हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वात आम्ही सगळेजण काम करू

जरूर बोलू येणाऱ्या काळातले आव्हान आणि सगळ्या विषयावर मोठी चर्चा करता येईल मी मला या दिलेल्या जबाबदारीबद्दल आनंद तर व्यक्त केलाच आहे मी आभारी व्यक्त करतो आज वेळ काढून आलेल्या माझ्या नेतृत्वाचे देखील मी कृतज्ञतापूर्वक आभार मानतो आता एक दुसरा कार्यक्रम आहे त्यामुळे त्या कार्यक्रमाला जाणं आवश्यक असल्यामुळे आपण प्रश्न आणि चर्चा या ठिकाणी होऊ शकत नाही याची कृपया आपण नोंद घ्यावी यानंतर या सगळ्या या, प्रक्रियेतील सर्वात महत्वाचे जो भाग असतो तो आमच्या एआयसीसीचा आहे एआयसीसीचे दोन जनरल सेक्रेटरी महोदय या ठिकाणी आलेले आहेत हे यावर बोलतील आणि नंतर आपण पुढील कार्यक्रमा करता जाऊन मी रमेश चनी त्याला आज खुशी की बात है कि कांग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे जी और हमारे नेता सोनिया गांधी और राहुल गांधी जी ने हर्षवर्धन सपकाल को नया अध्यक्ष के रूप में उन्होंने नॉमिनेट कर दिया है हमारे विधानसभा के चुनाव के बाद नैना पटोले जी ने अपना इस्तीफा दिया था उसके ऊपर हमने विचार किया था इसके एक आम कार्यकर्ता के रूप में जो काम करने वाले जुजारू नेता हर्षवर्धन सबका को महाराष्ट्र प्रदेश कांग्रेस कमेटी के अध्यक्ष के नाम पे उनको उन्हों उन्हों नॉमिनेट किया गया मुझे विश्वास है इनके नेतृत्व में ये साधारण कार्यकर्ता के रूप में काम करने वाले और जिला परिषद के अध्यक्ष मेंबर और असेंबली एमएलए रह चुके हैं एसीसी में एसीसी के सेक्रेटरी के नाम पर उन्होंने काम की है बहुत मेहनती आदमी है उनके नेतृत्व में आने वाले दिनों में महाराष्ट्र में कांग्रेस को और सक्षम बनाने के लिए कोशिश करेंगे इसी अवसर में नाना पटोले जी के, के बारे में भी कुछ बोलना मेरा जिम्मेदारी लगता है चार साल उन्होंने जो काम किया है वो काम की फलस्वरूप काम के वजह से हमने लोकसभा में कामयाबी मिले कांग्रेस पार्टी सबसे बड़े पार्टी के नाम पे उभरे लेकिन पिछले जो असेंबली के चुनाव में जो हुआ है उसके बारे में सबको मालूम है क्या हुआ है हमारे प्रजातंत्र को खत्म करने का जो साजिश महाराष्ट्र में और हरियाणा में हुआ है इसके वजह से उनको लड़ाई लड़ना जरूरी है नया अध्यक्ष के नेतृत्व में वो लड़ाई हम लोग करेंगे मैदान में लड़ाई करेंगे और महाराष्ट्र की जनताओं को आकांक्षाओं प्रतीक्षाओं को सपनों को साकार करने के लिए हम लोग काम करेंगे मैं ऑल इंडिया कांग्रेस कमेटी के तरह से नाना पटेल को पूरी तरह में सम्मान देना चाहता हूं और उनको मैं अभिनंदन करना चाहता हूं उन्होंने कांग्रेस पार्टी को खड़ी की और कठिन परिस्थिति में उन्होंने बहुत काम किया है और पार्टी को एक बना करके आगे लेके जाने में बड़ा प्रयास किए और नया अध्यक्ष बताया है जुजारू नेता है एक कार्यकर्ता के रूप में उन्होंने अपने काम की है बुलडाना जिले में और बुलडाना असेंबली में भी उन्होंने काम की है और ऑल इंडिया स्तर में भी उन्होंने काम की है ऑल इंडिया कांग्रेस कमेटी का को पूरा विश्वास है उनके नेतृत्व में कांग्रेस और आगे चलेंगे और आने वाले जो हमारे इलेक्शन जो लोकल बॉडीज के इलेक्शन होगा उस लोकल बॉडी सिलेक्शन इलेक्शन में हम पूरी तरह कांग्रेस को और महाविकास आघाड़ी को खड़ी करने के लिए कोशिश करेंगे मैं इसी अवसर पे ऑल इंडिया कांग्रेस कमेटी का के प्रभारी के महाराष्ट्र के प्रभारी के नाते हर्ष हर सिंह सपकाल जी को पूरा मैं अभिनंदन करता हूं पूरा उनको हम लोग सपोर्ट करेंगे और महाराष्ट्र के सारे जनता और कांग्रेस के हर कार्यकर्ता उनके साथ खड़े होके आगे चलेंगे और कांग्रेस को मजबूत करेंगे धन्यवाद जय हिंद वो केरला कैडर का आदमी है मैं जानता हूं उनको लेकिन उनका नियुक्ति के बारे में हम लोगों को हमारे नेता राहुल गांधी ने कल एक चिट्ठी लिखा था क्योंकि इलेक्शन कमीशन में चीफ जस्टिस ऑफ इंडिया को जो हटाया गया उसके ऊपर केस चल रहे हैं जल्दीबाजी में यह मीटिंग इसलिए बुलाया था नाइनटीन को कल उसका सुनवाई होगा को, सुप्रीम कोर्ट में तो वो उनको सरकार को सुप्रीम कोर्ट की जो जजमेंट को वेट करना चाहिए था जल्दी से जल्दी यह करना ठीक नहीं इसलिए राहुल गांधी जी ने उसमें प्रोटेस्ट में लिखा है वो हमारा मत है थँक यू थँक यू पब्लिक कथा बुझो अरे अरे एक सेकंड से ना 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 अरे प्रेस ले आओ सुबह आने के बाद اڄ جي ڳالهه